चोरी घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीसह चोरीचा माल घेणारा जेरबंद, 64,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. जालना शहरासह जिल्ह्यात विविध ठिकाणी चोऱ्या आणि घरफोड्या करणाऱ्या टोळीसह चोरीचा माल घेणाऱ्या इसमास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं बेड्या ठोकत 64,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना गुप्त माहिती मिळाली की सराईत आरोपी नामे आकाश सिंग नरसिंग बावरी, राहणार गुरु गोविंद सिंग नगर, जालना याने व त्याच्या साथीदारांना मिळून राणी उंचेगाव, जालना येथील मोटार मेकॅनिकचं दुकान फोडून त्यातील मुद्देमाल चोरी केला आहे. त्या अनुषंगानं आरोपी आकाश सिंग नरसिंग बाबरी, वयवर्ष 35, राहणार गुरु गोविंद सिंग नगर, जालना व त्याचे साथीदार नामे मुकिंदर सिंग निक्का सिंग टाक, वयवर्ष 40, राहणार गुरु गोविंद सिंग नगर, जालना, राजन सिंग कालू सिंग टाक, वयवर्ष 20, राहणार जमुना नगर, जालना याचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली देत आरोपितांनी MIDC phase क्रमांक 3, गांधीनगर, गुंडेवाडी, पानशेंद्रा येथून ही लोखंडी जॅक, विटे जॅक, कटर मशीन, जॅक लिव्हर, विद्युत मोटार, लोखंडी सळ्या, मोटार पंप असा मुद्देमाल चोरी करून संजय नगर येथील नामे राजेक मुबारक शेख, वयवर्ष 24 यास विक्री केल्याची माहिती दिली. त्यामुळे गुन्हे शाखेच्या पथकानं एकूण तिघांना बेड्या ठोकल्या. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पंकज जाधव, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, जालना सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पवरे, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, विजय डिक्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, रमेश काळे, योगेश सहाने यांनी केली आहे.